नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सत्तर फूट रोड परिसरातील अनधिकृत भाजी विक्री करणाऱ्यांचं अतिक्रमण हटवण्यासाठी सह्यांची मोहीम. पूर्व भागातील सत्तर फूट रोडवरील अनधिकृत भाजी विक्रेत्यांचे अतिक्रमण महानगरपालिका प्रशासनानं हटवल्यापासून सत्तर फूट रोडच्या परिसरातील गल्लीबोळात भाजी विक्रेते बसत आहेत. त्याविरोधात मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं सह्यांची मोहीम राबवण्यात आली. विष्णू कारमपुरी यांनी याबाबत म्हणाले की,
सत्तर फूट रोडवरील भाजी मंडई हटविण्याचा कारवाई करीत आहे. या भाजी मंडई बाबतीमध्ये गेल्या महिनाभरात महानगरपालिका कारवाई करून सत्तर फूट रोड मोकळा केलेला आहे. परंतु सत्तर फूट रोडवरील भाजीवाले कोणाच्या तरी एखादा ऐकून, कोणाच्या एका संघटनेचं ऐकून तेव्हा याच ठिकाणी अट्टहास करण्याचा प्रयत्न करून आज ना उद्या आम्हाला परत सत्तर फूट रोड बसवू देतील अशा प्रकारचं यांना भाजीवाल्यांना गैर गैरसमज करून, गरिबांना गैरसमज करून त्यांना दिवस रात्र पळापळी करायचा प्रयत्न करत आहेत. त्या संघटनेच्या एका नेत्याच्या, माजी आमदारांचा ऐकून हे लोक आज ना उद्या आम्हाला त्या ठिकाणी बसू देतील या आशेनं परिसरातील गल्लीबोळामध्ये भाजी मंडई सुरू झाले या. पण त्यामुळं या परिसरातील लोकांना घरासमोर सकाळी उठल्या उठल्या सडा घालणं किंवा येणं जाणं अशा अनेक प्रकारे त्रास होत आहे, वाहनांना देखील त्रास होत आहे. म्हणून या गल्लीबोळातील पेक्षा तुम्ही सत्तर फूट रोड द्या किंवा सत्तर त्या चिप्पा मार्केट बसवा, एका कुठला निर्णय लवकर लावावा अशा प्रकारे या गल्लीबोळातील भाजी मंडई हटवावी म्हणून आम्ही सगळ्यांची माती घेतलेली आहे.
विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली सह्यांची मोहीम हाती घेतलेल्या शिष्टमंडळात सोहेल शेख, प्रसाद जगताप, संतोष जाधव, विठ्ठल कुराडकर, लक्ष्मीकांत कोडम, पप्पू शेख, शरणप्पा जगले, रेखा अडके, राधिका मिट्टा, सविता दासरी, लक्ष्मी गुंटला, लक विजयालक्ष्मी रच्चा यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.